आपण दिवसभरात अनेक गोष्टी बोलतो, इतरांशी आणि स्वतःशी सुद्धा. पण आपण या गोष्टीकडे कधी लक्ष दिलं आहे का की आपण अहोरात्र स्वतःशी काय संवाद करत असतो, कुठल्या डायलॉगमध्ये असतो, आपण स्वतःलाच काय सांगत असतो? मी अपयशी आहे, माझ्यामुळे सर्व काही बिघडलं, माझ्यात काहीच नाही, अशा प्रकारे नकारात्मक निगेटिव्ह आळवणी आपल्या मनात चालू तर नाही? मित्रांनो, आपल्या मनात जे विचार येतात ना, विशेषतः भीती, चिंता, निराशा, हे सगळं नकळत आपल्या अनकॉन्शियस माइंडमधून येत असतं आणि हीच विचारांची दिशा आपल्या निर्णयावर आणि सर्वात शेवटी आपल्या कृतीवर प्रभाव टाकत असते. आपल्या मेंदूमध्ये असलेली लिंबिक सिस्टीम म्हणजे भावना आणि स्मृतीचं केंद्र हे अनकॉन्शियस विचार इथेच निर्माण होत असतात, जे हळूहळू आपल्या पूर्ण अस्तित्वाला व्यापून टाकतात आणि तेव्हा आपण नकारात्मकतेच्या चक्रामध्ये पूर्णतः अडकलेलो असतो. याचा परिणाम असा होतो की आपण चुकीचे निर्णय घेऊ लागतो, चुकीच्या कृती करू लागतो आणि कधी कधी डिप्रेशन, मानसिक अस्वस्थता, एन्झायटी या सगळ्या गोष्टींना आपण बळी पडतो. पण मित्रांनो, यातून निश्चित असा मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे कॉन्शियस थिंकिंग, जाणीवपूर्वक सकारात्मक विचार करणे. आपल्या मेंदूमध्येच असलेलं प्रीफ्रंटल कॉर्टेक्स हे आहे आपल्या निर्णय क्षमतेचं केंद्र, विचारशक्तीचं केंद्र, जाणीवपूर्वक सकारात्मकतेकडे स्वतःला घेऊन जाणारं पॉवर ऑफ चॉईसचं केंद्र, अर्थात आपली निवड करण्याची शक्ती. आणि म्हणूनच मित्रांनो, आपल्या विचारांकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. नेमकं ऍक्टिव्ह काय आहे? लिंबिक सिस्टीम ऍक्टिव्ह आहे की प्रीफ्रंटल कॉर्टेक्स ऍक्टिव्ह आहे? आपल्या विचारांना कोण नियंत्रित करत आहे याकडे लक्ष देणं फार महत्वाचं. नेहमीच स्वतःशी जाणीवपूर्वक प्रेमाने सकारात्मक बोलणं आपण शिकायला हवं. मी चुकलो पण मी शिकत आहे, मी प्रयत्न करतो आहे, माझ्यात चांगले गुण आहेत की तेच मला वरती आणायचे आहेत. इतरांमध्ये, जगामध्ये, लोकांमध्ये चांगुलपणा आहेच की. अशा प्रकारे जाणीवपूर्वक आपल्या स्वतःच्या अस्तित्वाला सतत पॉझिटिव्हिटीकडे घेऊन जायला हवं की नको, तुम्हीच सांगा. आणि मित्रांनो, जेव्हा आपण चांगलं बोलतो ना, चांगलं पाहतो ना आणि जाणून बुजून चांगले विचार करत राहतो ना, तेव्हा आपले निर्णय, आपली कृती आणि आपलं संपूर्ण जीवन सकारात्मकतेने भरू लागतं, उजळू लागतं. आजचा फॉर्म्युला, आजचा मंत्र हाच आहे की अनकॉन्शियसचं गुलाम आपण व्हायचं नाही, तर कॉन्शियसनेसचं नेतृत्व करायचं. विचार बदलायचे, तेव्हाच आपलं आयुष्य बदलणार आहे. आणि आता या प्रकारे अहोरात्र चालू असलेल्या आपल्या विचारांना, अनकॉन्शियस नकारात्मक विचारांना आपण जाणीवपूर्वक थांबवू शकतो आणि त्या जागी कॉन्शियसली सकारात्मक विचार आणि कृती निर्माण करू शकतो. असं करण्यासाठी एक पंधरा दिवसांचा ॲडव्हान्स मेडिटेशन कोर्स डिझाईन करण्यात आलेला आहे. या कोर्सचं नाव आहे मनशांतीचा मार्ग, पंधरा दिवसांचा ध्यान प्रवास. या कोर्समध्ये ध्यान, प्राणायाम, ब्रीदिंग एक्सरसाइजेस यासह तुम्ही मिळवू शकता मनशांतीचा, सकारात्मकतेचा अनुभव. या कोर्समध्ये आहेत पंधरा अत्यंत उपयोगी गायडेड मेडिटेशन्स, जी आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार निर्माण करून त्यातून चांगले निर्णय आणि चांगल्या ॲक्शन्स घेण्याची शक्ती आपल्याला देतील. अशा प्रकारचं सामर्थ्य आपल्यामध्ये विकसित करतील. या कोर्सचे फायदे काय बरं आहेत? एक, मनशांती, स्पष्टता आणि स्थिरता निर्माण होईल. दोन, तणाव आणि चिंता कमी होतील. तीन, श्वसनांवर आधारित एकाग्रता, फोकस आपण निर्माण करू. चार, सकारात्मक विचारांची निर्मिती करू, त्यातून सकारात्मक निर्णय तयार होतील जे सकारात्मक कृतीला आणि समृद्ध जीवनाला जन्म देतील. आणि पाच, सर्वात महत्वाचं, रोजच्या दिवसाची सुरुवात आपण शांततेने आणि आनंदाने करू. तेव्हा आपल्या सोयीच्या वेळी, आपल्या रिकाम्या वेळी, दररोज घरच्या घरी फक्त दहा मिनिटं पुढील पंधरा दिवस आपण हा मेडिटेशनचा अभ्यास करूया आणि आपल्या मनाला, आपल्या अस्तित्वाला सकारात्मक झोनमध्ये घेऊन जाऊया. अशा प्रकारचं या कोर्सचं स्वरूप असणार आहे आणि इच्छा असल्यास या पंधरा दिवसामध्ये आपण भरपूर लाभ मिळवू शकतो. कोर्सची सविस्तर माहिती मिळवण्यासाठी तुम्ही nine three two three two double five four double five या माझ्या नंबरला एक फक्त व्हॉट्सअप मेसेज पाठवा, मनशांतीचा मार्ग पंधरा दिवसाचा कोर्स, आणि मी स्वतः तुम्हाला रिप्लाय करीन. कोर्सची रूपरेषा तुम्हाला मी लिहून पाठवीन. ठीक आहे, स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.